नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला दिसत असेल आम्ही आज परत आलो तळेगावमध्ये, है ना? <laughs> आणि आमच्या चक्रात चालू आहे आता 8 दिवसापासून. होय अनिकेत, 8 दिवसात किती वेळा आलोत आपण?
हा ना. तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आलोत आम्ही, आहे का नाही?
परत पुढच्या आठवड्यात यायचं दीदीच्या बर्थडेला.
आता दीदीचा बर्थडेला वय, <laughs> आताच बर्थडे करून घ्या दीदीचा. <laughs> आम्ही आहे तो वर इथं.
नाही
नाही, दीदीलाच घेऊन
होय
नाही, पुढच्या
येतो.
हर्षदा, आता नाही येणं व्हायचं बाई, या 3 चक्रा झाल्यात ना या आठवड्यात.
आठवड्यात या परत.
बाबू, 18th birthday नाही मनवता यायचा
तीनदा.
ए गोल्या,
आपल्याला.
अरे हा
मागच्या वर्षी होतो ना आम्ही
गोल्या ते
हा
तुझ्या बर्थडेला.
ब्लॉग काढताय साईडला हो.
हा,
तर आम्ही सकाळीच आलो, सकाळच्या पैठणनी आलो आज आम्ही लालपरीनी
पण 18 ते 18च घ्या.
मला घरी नाही जायचं का तुला?
<laughs> एसटीनी.
होय तिकडे मग.
तर अनिकेत जेवतो इथं, मस्त कढी चपाती बनवली आत्यानी, आहे ना?
धर, मी आता बॉक्स मध्ये घुसते
कशी झाली रे कढी?
आणू गाडी चपाती.
एकदम मस्त आहे.
मस्त आहे का?
पाणी प्यायचं
मस्त आहे ना?
हा.
बरं जेव मग.
फॅब्युलस.
चला आपण बघूया इकडं काय चाललंय.
गोल्या
आणि हा गोल्या आहे यांच्या इथला, वरचा वर राहते ते आहे ना रे.
आणि मी
तर आमच्याच घरी असतो.
घरी असतो.
आणि ते काय म्हणतो, आत्या म्हणतो ना?
सेम विचार.
हा, मम्मीला आत्या म्हणून.
हा, बबीताईला आत्या म्हणतो तो, <laughs> आहे ना रे?
आता घुसते.
गोल्या काय म्हणतो बोल बरं. गणपती बाप्पाचं एखादं गाणं बोल, तुला कोणतं येतंय? आमच्या पप्पाने गणपती आणला, बोल ना.
दीदी घुसव ना.
आणि इकडे बघा काय चालू आहे.
काय चाललंय का तुझं?
आतमध्ये घुसती.
पॅक करायचंय का पार्सल? कुठं पाठवायचंय?
रिटर्न पार्सल डिफेक्टिव्ह आले.
पुण्याला पाठवते, पुण्याला.
पुण्याला पाठवायचं वय. <laughs> डिफेक्टिव्ह आलंय.
चला, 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 चला. पुण्याचं पार्सल आहे.
आणि तू काय करतोय?
चपाती घेतोय.
आणि हे बघा कढी आहे इथं, मस्त छान अशी कढी बनवली आज घट्टसर. आणि इथं चपात्या गरमागरम. चला पाठीमागं बघू काय चाललंय. अशी साडी घेतली ताईंनी काल छानशी पिंक कलरची, कॉटन आहे मस्त, गणपतीसाठी घालायला आहे ना.
कॉटन आहे मस्त. हे चोपून बसते, छान आहे. छान आहे ना?
<laughs> मस्त आहे.
चमक खूप आहे,
हा मस्त आहे.
चमक खूप आहे. आणि म्हणजे लांबी रुंदी पण भरपूर आहे.
आहे ना, मिरा येतात ना छान, चोपून बसते आहे ना.
हो भरपूर आहे. लांबी रुंदी भरपूर आहे पण त्याला.
तर अशी छानशी साडी घातली.
कलर
कधी उद्या घालायची ना तुम्हाला का?
घालू, रात्री घातली होती, पुन्हा उद्या घालू. रात्री पूनमने मला घालायला लावली दीदी समोरच.
असं ना.
छान असतं पण ब्लाऊज.
हे ब्लाऊज आहे काय नो, आणि हे असा ब्लाऊज आहे त्याच्यावर पिंक.
छान वाटेल का?
तुम्ही का हे घातला होता का रेडीमेड घातला होता का?
एक छोटी किटी पार्टी सुरू झाली तुमची इथं.
काय हा छान वाटेल
हा चांगला आहे, पण मग असला तर कशाला शिवता मग शिलाई द्यायची?
माझ्याकडे मला असं वाटतं हा कलर प्लेन वाला का?
असला तर बॉर्डर पण हा नाही.
पण बॉर्डर नाही येत ना मग असं.
काय चालू आहे रे तुमचं?
तिला उचलतो आम्ही.
अरे आदू, अरे अरे अरे, ये बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
कर, कर.
गोल्या, तुझ्या मम्मीला नाव सांगा ना मी.
बॉक्स खराब करतात.
रॉर्कल. आता मी जाते. अरे अरे नाही खरं.
बॉक्स खराब करशील. हे सगळं.
अरे खोल.
और ये आदमी 500 साल से खाना खा रहा है. देख, इसकी 2 इंच हाइट बढ़ गई भाई, तेरा खाना खत्म नहीं हो रहा है.
खाते हुए मेहमानों को डिस्टर्ब नहीं करते.
तो व्हिडिओ 3 गो.
बू.
आता मला सांभाळ, मी पडती.
आदू, इकडे ये ग एक सेकंड.
स्टार्ट. गाडीवर
आणि की तू काय बोलत होता? बोल ना परत एकदा.
थांबा.
उचला मला, उचला.
पहिला आहार.
ओ भार, ठीक आहे. आहार तुमचा, आहार तुम्ही निवांत घ्या, आम्ही तुम्हाला त्रास नाही देत, पण जरा पटकन खा.
उचलला. आता उतर, आता बॉक्स खराब होतो.
जाना करना बंद आता.
हे बघ, मला तुला हे दाखवायचं होतं. ए पण फोन मध्ये
तर आम्ही सकाळी आलो, काही कारणास्तव आलो.
आम्ही पण घरी डॉक्टर आहे मला.
तर मग आता उद्या त्यांचा गणपती विसर्जन आहे, तर म्हटलं चला एक दिवस थांबू.
टेम्पल रन घेऊन दे ना तुझ्या फोन. मी टेम्पल रन
आणि केतन आम्ही आलोत मग बसनी चालोत, पालूसाहेब नाही आले. आणि इथं चाललाय मुलांचा धिंगाणा, आता सगळे एकत्र आहेत तर.
बघू एक सेकंड. थांब ना.
आणि आराध्या काल छान बनली होती राधा. कालचं तुम्ही करायला पाहिजे होतं थोडं शूट.
केले ना व्हिडिओ?
केलंय ना?
हा, मी पाठवते तुम्हाला.
हा, पाठव मग. तिचं छान राधा बनली होती, फॅन्सी ड्रेस ना, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन, कॉम्पिटिशन नाही ते मंडळात गणपती आहे ना, तर तिथं होतं.
फॅन्सी ड्रेस ना? हा, होते ते. हा हा,
तर ती छान राधा बनली होती, तर त्यांनी काढला व्हिडिओ, तर आपण टाकूया ते थोडीशी क्लिप जोडील मी याच्यासोबत.
चहा बनव ना. चहा बनव ना.
साखर किती टाकू?
ताट भर.
बनवताय तिथे.
चहा बनवतो होय एक कप.
हा, तुम्हाला पाहिजे?
हा.
तुला तुला
हो मग.
मला
तुला किती? दोन? नाही नाही, चार.
ते नसतं डायलॉग नसतो का, चाय मार के अद्रक डाल के, तसा वाला कर.
मला मला पाच दे.
ये चाय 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 चाय
इलायची.
हा, इलायची मार के अद्रक डाल के.
चाय चाय चाय. एक मिनिट, एक मिनिट. अरे थांब ना.
हा, ते डॉली चायवाला.
हा हा, तशी वाली पोस्ट कर.
डॉली,
ए थांब ना रे. ए तू घरी जा, घरी जा तू, गप्प बस मग.
पूरा चहा पिया मैंने.
होय अनिकेत.
एक मिनट, एक मिनट. ये दूध का पैकेट मैंने निकाला और ये ऐसे कैसे ऐसे.
हा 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 हा
तसंच तसंच तसंच.
हाँ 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 हाँ.
हाँ, आधा पैकेट तो तुमने पिया करके.
साइड साइड फटाफट. ये मेरा स्टाइल होता है, ये डॉली का स्टाइल होता है. डॉली ऐसे चाय बनाता है.
ठीक है ठीक है, चश्मा नहीं है.
चष्मा नाही का चष्मा?
चश्मा नहीं यार, चश्मा मैं घर पे भूल गया.
हा तुझा होता ना इथं राहिलेला तिथं.
बिल गेट्स को दे दिया क्या?
हाँ, बिल गेट्स, मैं मुझे पता नहीं था वो कौन है, मुझे लगा कोई फॉरेन के बंदे हैं. मैंने उनको चाय भी दिया, मुझे मजा आ गया उनको चाय पिला के.
हाँ, उसको भी मजा आया होगा, है ना?
आहाहाहा।
गोल्या.
आपकी रोल्स रॉयस कहाँ पे खड़ी है?
अरे मुझ
ऐसे चोरी मोड़ी गाड़ी को मैं याद नहीं रखता, मेरे बॉडीगार्ड से पूछो.
ओ, लगता है प्राइवेट जेट खरीदने का लगता है कुछ तो है प्लान.
हाँ हाँ हाँ, ये लो चाय लो, ये ले,
अगं
काय करते तू आराध्या?
ये ले चाय, ये ले चाय, ये ले चाय.
अबे गप गप.
डॉली के स्टाइल में चाय पियो, डॉली के स्टाइल में चाय पियो, ये पियो, डॉली के स्टाइल में चाय पी के.
फेंक रहे हो चाय. कितना भी पे भाई?
500.
ले पकड़ 5 लाख रुपए, ले 5 लाख रुपए, 5
देखो, गोल्या पैशाचीच बात करतोय बघ, लाख रुपये.
काल गोल्याने त्यांनी डॉमिनोजचा तो बॉक्सचा 7 पीसचा नसतो पिझ्झा,
5 लाख ले.
हा.
तो मागवलेला खूप मोठा, एकट्याला एवढा मोठा.
हा, एकट्याला
हा, खूप मोठा पिझ्झा मागवला
1000
एवढा नसतो तो एवढा.
त्यांनी.
रुपयाचा पूर्ण 1000 रुपये.
खाल्ला का तू तेवढा तो मोठ्या साईजचा मॅक्सिम का काय ते ना?
हा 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 हा, त्यातले 2 पीस
हा.
अजून घरी चालू करून दे ना
आणले होते आम्हाला खायला.
हा का?
हे माझ्या बहिणीला
हा,
कोणता होता पिझ्झा?
मला
तो नसतो का, त्यात सगळे फ्लेवर असतात, कॉर्न, चीज, पनीर.
हा पण अच्छा. होय गोल्या, खाल्ला तेवढा तू पिझ्झा?
हा.
कितवीला आहे तू?
पहिलीला.
पहिलीला आहे होय?
हा.
मग म्हण बरं 1 2 3 4. मराठीला आहे का इंग्लिशला आहे?
इंग्लिश.
म्हण मग.
हाचिंगला आहे.
हा हा, म्हण मग 1 2 3 4 म्हण बरं.
हाचिंग. नाही.
कितीपर्यंत येतं तुला?
100.
म्हण बरं.
1 2 3 4.
100ची स्पेलिंग येते का? मग वनची? वनची बी नाही येत.
करते.
तर चला आता दुपारचं थोडंसं आराम करायचा का?
आराम करूया, आराम आराम करायचा.
का काहीतरी गेम खेळता?
नाही नाही, आराम करायचा भाई.
खेळायची आम्हाला ती डमशराट.
खेळा तुम्ही गेम मग, बघूया आता.
हा, आम्ही दमशरात खूप भारी खेळतो.
काय?
लय भारी. तुम्ही गेलता ना?
दमशरात.
चला ले पकड काय पकड काय पकड काय पकड ले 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 ले.
काय? अरे सरळ कर ना.
त्रास देऊस तुमके हो गए 5000 बघ.
माझ्या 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 केसाचं तुटले नाही पाहिजे बरं का, कसं नाही.
काय काही नाही, तुझा डोळे बंद करून बस मस्त निवांत, आम्ही काही नाही करत.
आदू.
काय दीदी?
मम्मी, काही चुकीचं तर नाही करत?
<laughs>
काही नाही करत, काही नाही, फक्त मसाज करते तुझ्या केसाचं, काही नाही करत.
आणि काय तुझा छोट्यापणीचा फोटो नाही का, सेम तसा दिसतोय ते आपण मोठा केलेला नाही का भिंतीवर,
हा, माहिती आहे ना. हा.
सेम तसा दिसू राहिला अनिकेत आता.
हा,
फक्त मिशान दाढी का.
आपल्याकडे हे पण आहे बरं का, घालायचं असेल तर काल दिसतो ना.
वाव, इथं मेकअप
एक सेकंड, एक सेकंड. हा हा, अरे हे थांब रे, कसं दिसतेय वरती
वाव.
त्या बिग बॉस मध्ये बनला नव्हता का अभिजित?
बघ ना.
अभिजित निघ.
हा.
पिन दे, पिन दे, ती पिन दे, ती पिन दे,
ए बळडू नका.
Pin pin.
nails Nails.
तुला नेल्स दुसरे देते मी.
गप गप गप.
अरे ते नेल्स तिकडे आहे.
चला, येडा नसतं काय छोट्या पोरांना.
दे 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 दे.
कोई अजून पिन्स नाहीत का?
अजून आहे ना मग.
दे ना हे पाच बटन
थांब ना, थांब ना, मला एक हवी आहे, एक हवी मला, अरे एक हवी आहे,
दे दे.
हाय.
थांब. ती लागायला पाहिजे.
हाय हाय.
हे नाही
कोणती ऍक्टिंग करतो अनिकेत आता?
स्ट्रेट बस ना, स्ट्रेट बस ना. स्ट्रेट होय.
गोल गोल कर, गोल.
वय ते काढ ते किसन थोडासा.
वय नारद मुनी म्हणेल त्याला तर.
अरे ते काढ लवकर.
असं कर ना.
काढ लवकर.
किती त्रास होतोय
वय अनिकेत, अनिकेत तू नारद मुनी बनलायस.
आ ना आय काढ लवकर ती पिन डोक्यात घातली काय?
चल, एक ऍक्टिंग कर आता.
अरे ते शिरल ना खूप सर, त्याला तार आहे ना.
अरे ते इकडे ठेवा.
येड्याची लेकरं आहेत काय शहाणे नाही तर.
तुमच्यामध्ये तर काय
हा?
काय चाललंय इकडं?
वय पिन काढ ना डोक्याची पिन.
एक मिनिट, मला होऊ दे ना. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तर मंडळी छान झोपेतून उठलो, चहा वगैरे घेतलाय आणि आता इथं चालली आहे मोदकाची तयारी. हे बघा तळणीचे मोदक बनवायचे आम्हाला. आवाज कमी कर हर्षदा.
नो नो नाटक.
होय, तुला कधी मारलं आम्ही?
रडायला लागले तर मग मी काय करू नाही शकणार.
गप्पे. तुला कधी मारलं?
झाली का झोप? झोप झाली?
तुला कधी मारलं?
झाली झाली. मला आता कॅमेरा बंद होता तेव्हा लय मारलंय हर्षदाने.
बेहाल केलं मारून ना.
तू उठत नव्हता म्हणून.
तर मी आता हर्षदाला पण मारले आत्तापासून. अरे I believe in gender equality. ती मला मारेल तर मी पण तिला मारेल.
आता खरी इक्वॅलिटी आली ना.
थांब थांब, छोटे छोटे करायचे ते.
आली बघ. Patriarchy but equality also.
ते काय करताय?
चल आपण हे करूया. पंजा.
आता धुतले का तुम्ही?
मी धुतले.
काय करायचं?
मी काय चालले तू?
अबे ते पंजा नीट कर ना हात.
थांब ना, पीठ आणावं लागेल.
काम कर ना, तेल आण ना.
3 2 1 go out.
आण बरं तेलाचं थोडंसं.
हर्षदा दीदी, तेल आण ना.
You're out. आ तेल
2 मिनिटाला कॉन्टॅक्ट नाही काय.
अबरे हा ना, तू खूप मोठा कोण हा.
हर्षदा, हर्षदा तेवढी ती किचन ओट्यावर परत येते आण ना ठेवा. तर मंडळी आता इथं आम्ही बनवत आहोत तळणीचे मोदक. हे बघा आम्ही सारण बनवून घेतलंय खोबऱ्याचं आणि गव्हाचे बनवतो आम्ही. कणिक मळून घेतलीये छान. आणि आता बाप्पासाठी आज मोदकाचा नैवेद्य असणार आहे.
आता किती होते बघूया.
मला मला दे ना.
जे होते ते होते. कळीचे छोटे छोटे ना.
छोटे छोटे करा, छोटे छोटे करा, लय मोठे झाले हो.
हे मोठं झालंय का?
हा.
हा का?
हम्म.
त्याच्यापेक्षा छोटं करायचं का?
मी किती छोटू आहे.
तळून मोठे नाही, तळून मोठे होतात ना.
तर हा बघा माझा फर्स्ट मोदक तयार.
येऊ का खाऊन?
कच्चा आहे तो, तळायचा आहे अजून. तर आता एवढे सगळे जेवढे होतील तेवढे आम्ही बनवून घेणार आणि नंतर सगळे झाल्यावर आम्ही तळणार.
मला आधी वाटायचं असंच खायचं असं. मला असं करून द्या ना. मम्मी, आम्हाला असं असं करून दे ना, असं करून दे ना.
हा बरं.
मम्मी, यांना नको घेऊ तुझ्यामध्ये.
गप्पच.
जा तुम्ही दोघ जण.
तुला त्याला चल म्हणते मी.
चल ना.
हा जा.
ग बस, आतापर्यंत एवढं झोपलास.
चल चल. कुठे टाइम कुठे झाला? 6 नाही वाजले अजून. चल लवकर.
जावर.
आवरले माझं, असलेच आहे.
मग चावी घे गाडीची.
6.5 मिनिट.
थांबा, तुम्हाला मी पारी करून देते गो.
खातोस तरी कसा बघ.
काय करून द्यायची? जमल का त्यांना?
बघते ना काय म्हणते.
मला येतं.
हिला येत आधी येईन.
मग येत.
हा.
होय, चल ना.
काय?
मोदक.
ओ.
हं, जा. धर ना.
सारंगी सारंगी.
मी नको येऊ दोघांच्या हातामध्ये, दोघांचे खराब हात आहेत.
नाही धुतलेत ना त्यांनी, त्यांना हात जायला लावले ते अगोदर.
एवढं.
हा हा टाक. त्याच्यात वाटलं पाहिजे ना, नाही तर म्हणजे कणिकच चारली काय आम्हाला.
हे काढ, हे काढ, हे काढ. अरे, ते त्याच पार्ट असतं रे.
मी करू लागू काय?
हा बस.
होय.
बघते ना या काय होतं. या ना खाली, तुम्हाला नाही करायचं का?
हा?
तुम्हाला नाही हात लावायचा?
बाय.
तुम्हाला हात नाही लावायचा का?
मला नाही हात लावायचा.
मस्त लागल.
तर आधी ती बनवू राहिली आता मोदक. हा.
जमते.
काय नाही, कळ्या नाही आल्या तर नका काय ना, आपले डायरेक्ट असेच करायचे नाही का?
हा, छान लागते.
त्याला काय काळ्या आणि बिळ्याचं काय करी, एक झालाय तो ठेव बाबा.
बाप्पाला आवडते.
काळ्याचा मोदक धर तुला.
हे बघा.
असं डायरेक्ट. हा छान बनवलाय.
वा, नाईस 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 नाईस.
मला शिकवा आधी.
हा काय नाही, आपलं डायरेक्ट असं तोंड बंद करायचं.
आता आराध्याची बारी.
एवढं बस झालं, बस झालं, बस झालं, बस झालं. आता कसं करायचं? तू अशी करते, असे करते ना.
ही सगळे एकत्र काही नाही. काळ्या नको करू, जाऊन दे. काळ्या काळ्याला लय वेळ बसावं लागत आहे
मला ते करून तू फक्त ना असं असंच करून दे.
आराध्या बनवू राहिली, <laughs> बनवू राहिली आता.
काय?
अगं नाही जमलं ना तुला, काय करायचं फक्त हे ना, हे तोंड असं असं करायचं आणि वर त्याला शेंडी आणायची अशी, काही नाही होत त्याला. हे बघ अशी अशी करायची.
बर. बाई, किती फास्ट केलं ना.
हे बघ.
तिघींचे तीन मोदक रेडी.
सगळ्यात छोटा माझा, थोडा मोठा आजूचा आणि मामीचा हा.
हा.
ते नाही, त्यात कांदा कुठे? त्याच्यात कांदा
मसाला बी नाही दिला एवढा.
काय चाललंय तुमचं?
आमचं
दाबेली आणली आम्ही, ती खातोय.
आणि चालली यांची दाबेलीची पार्टी आहे बघा, दाबेली घेऊन आले तर.
अरे खा ना.
आणि
अरे, ते मागं एक होतं, ते कोण संपलं रे?
आणि इथं आमचे मोदक तयार झाले तेवढे सारे.
मी केलं मी.
तू ठेवलं का?
आधी तिने सारण भरून ते मोदक असे बनविले. तर हे बघा असे छान एवढे सगळे आधी तिने बनविलेत. आम्ही तिला पाऱ्या बनवून दिल्या. आणि तुम्ही काय केलंय?
होय, तुम्ही काय केलंय दाखवा ना. आराध्या पण इथं ना, आराध्याने सगळे गोल गोल करून दिलेत आम्हाला आणि आता पाऱ्या बनवायला.
छान आहे पण ना, आणि भूक लागली आता.
कशी आहे आणि दाबेली?
मी चालले खायला.
उठले बाई सगळे दाबेली आल्यावर.
मी नाही उठले.
मुंबईच्या सारखी नाही,
तुला चहा करायचा आहे का मग?
नको बाई चहा मला आता
मुंबईच्या
तुला काय
बस.
सारखं दम नाही.
ऍपल देऊ का आपण?
नाही घेते मी, खाते ॲपल.
मुंबई सारखा.
अरे ते जे
ए ऍपल आण ना मामीला.
नाही खाते मी, घेते. एवढं झालं.
आम्ही नेहमी दाबेली घेतो तिथून थोडी आणली, आपण इकडून आणली.
काय चांगलं होतं का?
चांगले नाही वाटले का
तो म्हणते मुंबई सारखी मजा नाही.
दाबेलीचे का?
हम्म.
मला दाबेली नाही आवडत पण मी नसते
हम्म.
आपण दाबेली कुठून आणतो?
का दाबेली ऐवजी मला मग ते वडापाव आवडतो.
तळेगाववर
कितीला भेटले?
दे ना, दे ना मला
मला वडापावपेक्षा समोसा आवडतो.
हा का?
ताट दे, दे मला ताट दे.
असली मस्त दाबेली असती ना ती.
म्हणजे ग्रीन वाली चटणी का आणली तू मिक्स?
ग्रीन नाही,
मग मग ग्रीन का दिसती?
मग
मला नाही माहित. त्याला म्हटलं गोडच ते
अगं तिखट असन, तिखट असन ते.
आपल्याला भेळ बनवायची ना म्हणून आणले.
काय झालं?
आता भेळ खाणार आणि जेवायला का जाणार तिकडे तुम्ही?
मस्त आहे.
आदू खा ना.
नुसतं असं पाहिजे चटपटीत खायला आहे ना?
नाही, युवराज नाही आला आपला. युवराज असं लय मजा केली असती आपण.
हा ना, बोला युवराजला मग.
हा ना, आलाच नाही. त्याला बोलावलं तर आला नाही.
उद्या गणपती जायचं आता.
म्हणला पुरीत काय करू मी, आणि के दादा नाही म्हणला.
त्याला काय होतं पोरीत?
हं?
पोरीत काय होतं?
तो नाही का पोरी दादा?
बर,
हा ना, आणि के दादा नाही म्हटला.
येऊ नाही का एवढा मोठा आहे तो.
आता आलाय ना अनिकेत, पण तो कायच येतोय आता.
फोन करावा लागेल ना भाऊला.
एवढे सारे मोदक झालेत, आता तळायचेत मस्त. तळिल्यावर परत एकदा तुम्हाला दाखवते मी.
सगळ्यात मोठा मोदक बनवणार आहे आम्ही.
आता सगळ्यात मोठा एक बनायचा आहे गणपती बाप्पाला, पोरींची इच्छा आहे.
एवढा. हे बघ.
हे हे ती पाळी नको हे करू.
एवढी नको पाळी का ओढती?
ते तेवढाच टिकलंय, मोठा होईल.
ही पाळी तेलाची भरून आहे.
ते तेल पंगरलं ना, त्याला लागलंय. तर चला करा तुम्ही एन्जॉय दाबेली.
थंड झालं ते खाऊन घे ना.
ओके,
किती झाले तर काउंट करावं लागतील मोदक.
हा करू ना झाल्यावर सगळे.
मी करणार, कोण नाही करत.
तर हे बघा, आता आमचे सगळे मोदक बनवून झालेले आहेत आणि इथं कढईमध्ये तेल ठेवलंय. हा अगोदर गणपती बाप्पासाठीचा, मुली म्हटल्या की मोठा बनव म्हणून हा गणपती बाप्पासाठीचा मोठा मोदक बनवलाय. तर म्हटलं चला गणपती बाप्पाचा अगोदर तळून घेऊया. तर छान असा गणपती बाप्पाचा मोदक तळून घेतलाय. तो आता आपण याच्यात ठेवूया आणि नंतर आरतीच्या टायमाला तो गणपती बाप्पाला आपण प्रसाद म्हणून ठेवू. तर आता हे छोटे छोटे मोदक मी पूर्ण सगळे तळून घेते आणि तळून झाले की नंतर मग तुम्हाला परत एकदा दाखवते. मंडळी, आपले मोदक बनवून रेडी आहेत. तर हे बघा, एवढे सारे मोदक बनवलेत.
आणि इथं आम्ही मोदक आणि हे बघ, मी तुम्हाला दाखवलं.
हा हा आदिती दाखवते
सगळ्यात मोठा मोदक दाखव. बघा एवढा मोठा मोदक बनवला आहे,
गणपती बाप्पासाठी. गणपती बाप्पाच्या हातात ठेवलाय हा बघा इथं.
किती मोठा आहे.
आणि हे बघा, आम्ही इथं हे एवढे झाले. आता आरती झाली की मस्त आदिती आणि आराध्या सगळ्यांना मोदक वाटणार है ना, आणि मग परत खाणार आणि त्या खायला पण लागल्या.
तुला म्हणजे खाय वाटलाय.
हा, अरे ते तुला आवडला का? आवडला ना? ठीक आहे.
एकदम गोड पण नाही, एकदम असं फिकट पण नाही, एकदम
हा. मीडियम छान झाला ना? आवडला ना? खूप सारे बनवलेत आज आम्ही. म्हटलं मुलं बी पोटभर खातील आणि गव्हाचे बनवलेत आम्ही. हा, मला उपवास आहे ना, मी नंतर खाईन उपवास सोडताना. फ्रेंड्सला देते आणि तुम्हाला देते. हे बघा, घ्या गणपती बाप्पाचा मोदक <laughs> प्रसाद.
दोघांना बरंच खातोय.
तर आरती जाता करू आपण थोड्या वेळाने. आता 7 वाजत आलेत. किती वाजता करायची का आरती आराध्या? 7:30ला आरती होत असते. आता आता मी छान फ्रेश तयार होते. आता एकदा तोंड वगैरे धुवून मस्त आणि नंतर मग आपण आरती वगैरे करताना मी तुम्हाला दाखवते.
ज्ञान ज्ञान करा, तुम्ही करा.
तर छान आवरलं वगैरे आणि ताईंच्या त्यांच्या बिल्डिंगमध्ये ज्या ह्या पूजा ताई आहेत, तर त्यांच्या घरी पण गणपती असतं, तर तिथं त्यांनी आरतीला बोलवलं होतं. तर मग अगोदर आम्ही त्यांच्या घरी गेलो आरतीला आणि छान आरती वगैरे झाली. नंतर मग आम्ही घरी आलो वरती आणि तिथली पण मग घरची आरती वगैरे केली आम्ही.